शेतकरी बंधूंनो, PUSHKARA AGRO consultancyमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अशी परिस्थिती जी पानांचं कर्लिंग होतं आहे, शिरा लाल होतात, अशी परिस्थिती ज्या प्लॉटांमध्ये ज्या झाडांवरती दिसून येते त्या झाडांना एकतर जमिनीमध्ये चुनखडीचा प्रॉब्लेम असेल तर अशा प्लॉटांमध्ये ही परिस्थिती जास्त दिसून येते. त्यामध्ये झाडाला फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि फेरसची कमतरता जास्त प्रमाणात दिसून येते. तर बागायतदार बंधूंनो, यावरती काम करण्यासाठी बऱ्याच उपाययोजना करून झालेत, तरी अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी कोणी बोर्ड सोडले, कोण व्हॅलिडामायसिन, कोण हेक्झाकोनॅझोल सोडले, तर गरज असते ते अन्नद्रव्य उचलून देऊन झाडाला अन्नद्रव्य उचलून देण्याची. तर अशा परिस्थितीमध्ये दोन पर्याय आहेत. एक तर सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट देऊन त्यानंतर आपण प्लॉटमध्ये मायक्रोन्यूट्रि मायक्रोन्यूट्रियंट्स आणि फॉस्फरसची लेवल कशी वाढवता येईल. दुसरा पर्याय म्हणजे फॉलिअर ॲप्लिकेशनमधून आपण फॉस्फरस व मॅग्नेशियमची उपलब्धता करून देता येईल. त्यामध्ये साठ वीसचा स्प्रे घेणे, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे घेणे, जमिनीमधून सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट चुनखडीच्या हिशोबाने देऊन त्यानंतर लगेच त्यासोबत फेरस सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट व झिरो साठ वीस अशा ग्रेडमध्ये काम करणे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला ह्या प्लॉटमध्ये अशा प्रकारची रिकव्हरी होऊन मिळते आणि बऱ्यापैकी एक ऐंशी टक्के हिरवीगार होऊ शकतात, काडीची पोषण तर होऊ शकते. हे झाड पाहताय, ह्या झाडामध्ये पूर्णपणे पिवळापणा आला होता. बऱ्यापैकी स्प्रे घेतल्यानंतर आता ह्या प्लॉटमध्ये झाडामध्ये रिकव्हरी आली आहे. धन्यवाद.